उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबारच्या वतीने रस्ते अपघात टाळण्यासाठी रस्ता वाहतूक सुरक्षा सप्ताहाअंतर्गत विविध जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमाला उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तमराव जाधव, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अक्षय येवले, राकेश साबळे, मोटार वाहन निरीक्षक प्रतापसिंग राजपूत, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक संध्या जाधव आदी अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात दुचाकी व चारचाकी वाहनांना रेडियम रिफ्लेक्टर बसवण्यात आले. तसेच हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी करत हेल्मेट न वापरणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्यात येणार आहे. यावेळी वाहतूक नियमांबाबत नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. 26 जानेवारीपासून हेल्मेट सक्ती करण्यात येणार असून नियम न पाळणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. यासोबतच अवयवदानाबाबतही जनजागृती करण्यात आली असून नागरिकांनी वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन परिवहन विभागाकडून करण्यात आले आहे. Shri news, Sunil Mali, Nandurbar.
जानेवारीमध्ये उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार यांच्यातर्फे रस्ता सुरक्षा अभियान राबवणे चालू आहे. याच्यामध्ये मुख्यत्वे रस्त्यावरील अपघात कमी करण्यासाठी लोकांचे प्रबोधन करणे, लोकांपर्यंत अपघाताबद्दल माहिती देणे, अपघात होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी याबद्दलचं प्रबोधन करणे, याच्यावर विशेष काम केलं जातं. तरीही आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, ही खूप काळजीची गोष्ट आहे. त्यासाठी अपघात कमी करण्यासाठी आम्ही मुख्यत्वे सर्व नंदुरबारवासियांना आवाहन करू इच्छितो की नंदुरबार जिल्ह्यातील अपघात कमी करण्यासाठी मुख्यत्वे चार गोष्टींचे जरी आपण पालन केले तरी अपघात खूप मोठ्या प्रमाणावर कमी होऊ शकतात. पहिली गोष्ट म्हणजे टू व्हीलर चालवताना आपण हेल्मेट घातलं पाहिजे. ISI स्टँडर्डचं हेल्मेट पाहिजे आणि त्याची ही खालची क्लिप इथे फिक्स बसलेली पाहिजे. नाहीतर बऱ्याच वेळेस काही लोक फक्त हेल्मेट डोक्यावर ठेवून देतात आणि ज्यावेळेस अपघात वेळी पहिले हेल्मेट बाहेर पडतं आणि त्याचा काही उपयोग होत नाही. दुसरी गोष्ट, फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट, पुढे बसणारे दोघं आणि मागे बसणारे सर्व प्रवाशांना सीट बेल्ट हा कंपल्सरी केलेला असतो. ज्यावेळेस अपघात घडतो त्यावेळेस सर्वप्रथम बेल्ट न लावलेल्या व्यक्तींना डोक्याला इंजुरी आणि मानेला इंजुरी होऊन अपघातात मृत्यू पावण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. त्यासाठी गाडीत बसणाऱ्या सर्व प्रवाशांनी, फोर व्हीलरमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी सीटबेल्ट लावणं कंपल्सरी आहे. तिसरी गोष्ट आहे दारू पिऊन वाहन चालवणे. यामुळेही बऱ्याच वेळेस दारू पिऊन वाहन चालवण्यामुळे आपलं वाहनावर कंट्रोल राहत नाही आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर असते. आणि चौथं आहे वाहनाचा वेग, बऱ्याच वेळेस तरुण मुलं गाडी चालवताना त्यांचं वाहनावर कंट्रोल राहत नाही आणि अशा वेळेस अपघात खूप मोठ्या प्रमाणावर होत असतात. तरी हे अपघात कमी करण्यासाठी आम्ही आता खूप मोठ्या प्रमाणावर हेल्मेट सक्ती आणि हेल्मेट घालण्याची मोहीम राबवत आहोत. तसेच सीटबेल्ट वापरण्यासाठी पण आम्ही त्यासाठी मोहीम राबवत आहोत. या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या लोकांवर खूप मोठ्या प्रमाणावर सक्त कारवाई करणार आहोत. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय या सर्व गोष्टींबद्दल खूप सिरियस असून यापुढे नंदुरबारमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कारवाई करून वाहने जप्तीची कारवाई आम्ही करणार आहोत. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून नंदुरबारवासियांना सांगू इच्छितो की आपण नियमांचं पालन करा, आपला जीव वाचवा आणि आपला नंदुरबार जिल्हा अपघातमुक्त करण्यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला सहकार्य करा. धन्यवाद.